तर नमस्कार मित्रांनो, आज आपण तेलगाव केसरी या मैदानामध्ये आलेलो आहोत. तर हा जिल्हा आहे ते नागपूर आणि तालुका आहे ते कळमेश्वर. तर या मैदानात अ, दुसऱ्या दिवशीतील सध्या या परिस्थितीमध्ये एक नंबरला बैल धावून आलेले आहेत. तर आपण जाणून घेऊया बैलाविषयी आणि मालकाविषयी. तर चला या. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, सर्वात आधी सर्वांना नाव कळवा आपले.
गौरव सुरेश रावजी बोधाने, वाळोना, तहसील कळमेश्वर, जिल्हा नागपूर.
अ, दादा गाव? वाळोना. आणि जिल्हा कोणता आहे ते? जिल्हा नागपूर. दादा बैलांचे नाव काय आहेत?
तानाजी.
तानाजी. अ, कुठली खरेदी आहे दादा बैलाची?
हे घेतला होता मानेगावरून, कोळेजवळून.
अ, बच्चा असताना का आताच?
हा, लहान आदत असताना.
यंदाच्या वर्षी किती पट झाले दादा तुमचे?
यंदाच्या वर्षी भरपूर झाले.
भरपूर झाले.
हां,
आणि काय पॉईंट बनले आता दादा आज?
नऊ छत्तीस.
नऊ छत्तीस.
हां,
आणि हा मैदान किती फूट आहे दादा?
चारशे.
चारशे. आणि या जो बैलाचे जे याला कातकर म्हणतात म्हणजे सवार कोण होते, त्यांचे नाव?
हां, विनोद भाऊ सहारे, महाराष्ट्र शानीचे आपला मन्नत खेडी.
ते कुठले आहेत? हं. दादा आतापर्यंत किती पट झाले तुमचे या बैला बरोबर?
भरपूर झाले.
नाही, यावर्षी यावर्षी
ह्यावर्षी झाले वीस पंचवीस.
वीस पंचवीस झाले. किती किती नंबरला खेळलेला आहे दादा बैल?
पहिल गेला आज सातव्या नंबरपासून पहिल्या नंबरपर्यंत.
पहिला. आज तर सध्या पहिल्या नंबरला.
हा, पहिला नंबर.
याच्यामध्ये कोणता बैल होता?
सुंदर. हा,
सुंदर नाव आहे त्याच्या. हो का. तर दादा क कसं सांगाल बैलाबद्दल, आपल्या संपूर्ण माहिती कळवा बैलाबद्दल.
बैलाबद्दल का, बैल तर सगळ्यात आवडीचा आहे आमच्या बियावे, पण बैलाला जे जोपासते ते फक्त पटवाला जोपासू शकते, शेतकरी माणूस.
हां आ हं. हं. आणखी किती बैल आहेत दादा तुमच्याकडे?
तीन चार आहे.
तीन चार. त्यांचे नाव काय काय आहे?
केसरी, तानाजी, शिवा, बाजी होता मरण पावला.
हं. बरोबर.
हां,
किती वर्षापासून दादा तुम्हाला शर्यतीचा छंद आहे?
हे आजोबापासूनच आहे.
आजोबापासूनच. चला दादा त्या बैलाविषयी माहिती द्या. चल
हे करू का? हे आहे ना, तो पोरगा आहे ना.
हं. बंद केलं. नमस्ते दादा.
नमस्कार.
अं, सर्वात आधी सर्वांना नाव कळवा आपले.
आमचे नाव प्रणय प्रभाकर चलपे, राहणार पटकाखेडी, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर.
जिल्हा नागपूर. दादा बैलाचे नाव काय?
बैलाचं नाव आहे सुंदर.
सुंदर. अं, कुठून खरेदी आहे दादा या बैलाची?
हे आपल्या बैलाची खरेदी आहे घोडेगाववरून.
घोडेगाववरून. अं, सुंदर नाव आहे ना दादा.
हो, उजव्या दुरेला बैल होता आपला.
कोणत्या धुराला होता आज बैला? उजव्या धुराला होता. किती पॉईंट म्हणलात दादा?
याचे बनले आहे नऊ सेकंड छत्तीस पॉईंट.
नऊ सेकंड छत्तीस पॉईंट. दादा जोडीचे सवार कोण होते?
ज्यावेळी विनोद भाऊ सहारे, राहणार सावरगाव.
विनोद भाऊ सहा. किती वर्षापासून दादा तुमच्याकडे बैल आहेत?
आमच्याकडून ह्या बैल तर तीन वर्षापासून आहे, पण आमच्या आजोबापासून आमच्या घरी परंपरेनुसार ह्या शौक चालू आहे.
हं. आणखी कोणकोणते बैल आहेत दादा?
आपल्याकडे सध्या आता ह्या एक बैल आहे आणि एक बैल आपला लंबीमध्ये आहे, कबरी नावाचा.
हो का. अं, लंबीमध्ये म्हणजे कसा असतो तो पण?
ते होळचा पट असते तो, चौदाशे फूट, पंधराशे फूट, सोळाशे फूट, एकवीसशे फूट.
हो सर.
हा पण बैल तिथंच गेला होता, ह्या पटासाठी तिकडून आणलेला आहे.
म्हणजे बिनजोड. हं. हो का. आज एक नंबर आहे सध्या ना.
आता सध्या एक नंबरला आहे.
कसा वाटते दादा आज एक नंबरला तुमच्या बैल लागला तर?
नाही, एक नंबरला आहे, पण मन समाधान झालं. आठ काही करायला पाहिजे ते बैलांना आपल्या.
हो का.
आणि डबल फेरा घेऊ आपण, करण आपला बैल.
म्हणजे नंबर कटल्यास डबल फेरा कराल.
हा, बिलकुल बिलकुल.
हो का. किती फेर होतात दादा या बैलाचे?
आता तर तिकडून चौदाशे पंधराशे फुटामधून आला आहे, इथं बी कंटिन्यू तीन फेरे जाऊ शकते आपला बैल.
तीन फेरे.
हो
आणखी जे म्हणजे आता मी माझ्या इकडे तर नवीन काम आहे, तर कसे बैल धावत असतात दादा इकडे?
हो, इथं भरपूर बैल आहे. आपण नंबर कटन बैल पहिल्या नंबरचे आठ काहीच करणार आहे.
आठ पॉईंट काय.
हो,
आता सध्या तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणता बैल टॉपला खेळतात दादा?
आमच्या इकडं मनीषदादा मोहोळ राहणार खुमारी यांचा रुबाब सध्या टॉपमध्ये आहे.
आणि त्याच्यासोबत कोणता बैल पडत असते?
त्याच्यासोबत पडत आहे नसीम खा पठाण हातखेडा यांचावाला देवा.
देवा बैल. धन्यवाद दादा आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल.
Thank you.